नमस्कार, आज आपण लहान मुलींसाठी जर आपल्याला प्रिन्सेस कट ब्लाऊज शिवायचं असेल तर त्याचं कटिंग कसं करायचं याची अगदी सोपी पद्धत आहे. लहान मुलींचं कप साईज नसते, त्यामुळे आपल्याला जे अंतर सोडलेलं आहे ते सोडायचं नाहीये. ते न सोडता कशा पद्धतीने कटिंग करायचं, कपड्यावर वाढवायचं कुठे, हे सगळं समजून सांगणार आहे. मग याच्यामध्ये तुमचं बावीस छातीचं ब्लाऊज असो, चोवीस असो, सव्वीस असो किंवा वीस छातीचं असो, कितीही छातीचं ब्लाऊज असो तर कटिंगची पद्धत सेम अशीच आहे. लहान मुलींसाठी हे ब्लाऊज अगदी परफेक्ट आणि छान बसतं. त्यांच्यासाठी छोटे तुम्ही घागरे वगैरे शिवले तर ह्या ब्लाऊजचा वापर तुम्ही त्याच्यामध्ये करू शकता. तसंच उद्यापासून आपण एक टेस्ट सिरीज चालू करतोय, हंड्रेड डेजची सिरीज आहे. त्याच्यामध्ये तुमच्या ज्या ज्या माझ्या व्हिडिओच्या खाली कमेंट्स असतात त्याच्यामध्ये तुमच्या भरपूर अडचणी विचारा, त्यावर आपला तो छोटं छोटंसं शॉर्ट असेल, म्हणजे शॉर्ट स्वरूपात असेल, म्हणजे कमी वेळामध्ये तुमची अडचण तिथे सोडवली जाणार आहे. उद्यापासून आपली ती सिरीज चालू होणार आहे, त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला जे आपले शॉर्ट्स उद्यापासून अपलोड होणार आहे त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येणार आहे आणि रोजच्या रोज एक नवीन अडचण त्याच्यामध्ये घेतली जाणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओच्या खाली भरपूर कमेंट करा, तुमच्या अडचणी करे कमेंट करा आणि ताईंच्या सगळ्या अडचणी सोडवण्याचा शक्यतो त्याच्यामध्ये प्रयत्न असेल. म्हणजे तुम्हाला कमी वेळामध्ये परफेक्ट असं ब्लाऊज कसं शिवायचं आणि अडचणी कशा दूर करायच्या हे सगळं त्या शॉर्ट्समध्ये सांगितलं जाणार आहे. आता इथे आपण काय करूया, सव्वीस छातीच्या मापाचं हे पॅटर्न बनवूया. त्यासाठी मी हा घडीचा पेपर घेतलेला आहे. मागचा भाग पुढचा भाग आपण याच्यामध्ये सोबत करणार आहोत. बाहीचं पण कटिंग आपण याच्यामध्ये बघणार आहोत. आता पॅटर्न बनवत असताना मागच्या हुकांचा असो किंवा पुढच्या हुकांचा असो तर त्याच्यामध्ये काय छोटासा बदल करायचा हे दोन्ही मी ह्या पॅटर्नमध्ये सांगते. आता हे ब्लाऊज मागच्या हुकांचं जर असेल तर तुम्हाला इकडनं काहीच अंतर सोडायचं नाहीये आणि पुढच्या हुकांचं असेल तरी देखील काहीच अडचण सो अंतर सोडायचं नाहीये, हे लक्षात घ्या. मागच्या हुकांचं असो किंवा पुढच्या हुकांचं असो पॅटर्नची कटिंग करण्याची पद्धत सेम अशीच आहे. कपड्यावर वाढवायचं कुठे हे देखील तुम्हाला बघायचं आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला बारकावे त्यातील व्यवस्थित समजणार आहे समजणार आहे. आता ब्लाऊजची उंची घेऊया. आता कमी लहान मापाचा आहे त्यामुळे ब्लाऊजची उंची अकरा ते बारा इंचापर्यंत, दहा अकरा बारा एवढीच उंची घ्या, कारण ब्लाऊजची उंची जास्त घेतली तर ते ब्लाऊज अगदी मुलींच्या कमरेपर्यंत जाईल, त्यामुळे ब्लाऊजची उंची आपल्याला कमी घ्यायची आहे. आता बारा इंच उंची घेतलेली आहे, एक इंच शिलाई मार्जिन ऍड केलं, तेरा इंच. त्यानंतर आता आपल्याला इथे शोल्डर घ्यायचं आहे. शोल्डर आपल्याला छोटं खूप माप असेल तर चार इंच, चार ते साडेचार इंचापर्यंत शोल्डरचं माप घ्या, जास्तीत जास्त पावणे पाच इंचापर्यंत शोल्डरचं माप घ्यायचं. सरासरी माप आहे हे, याच्यामध्ये कमी माप आहे चार घ्या, सव्वा चार, साडेचार, जास्तीत जास्त पावणे पाच इंचापर्यंत हे सव्वीस छातीपर्यंत तुम्हाला हे अंतर वाढवायचं आहे. आता मी इथे साडेचार इंच शोल्डर घेतलेला आहे. हे पॅटर्नची अगदी सोपी पद्धत आहे.
त्यानंतर आपल्याला मुंढा घ्यायचा आहे. मुंढा आपण इथे घेणार आहोत पाच ते, आता मुंढा घेताना चार इंचाचा मुंढा घ्यायचा नाहीये. मुंढा घेताना पावणे पाच इंच, पाच इंच किंवा सव्वा पाच इंच असा मुंढा घ्या. त्यापेक्षा छोटा मुंढा चार इंचाचा वगैरे घेऊ नका, नाही तर काखेमध्ये ब्लाऊज तुमचा दाटल्यासारखा होणार आहे. आता मी इथे मुंढ्याचं माप घेतलेलं आहे पावणे पाच इंच. मोठ्यांचं ब्लाऊज शिवताना पाच इंचापेक्षा कमी मुंढा घ्यायचा नाहीये. त्यानंतर आपल्याला इथे छातीचा चौथा भाग अधिक दोन इंच शिलाई मार्जिन टाकायचे आहे. आता हे सव्वीस छातीचं आहे, त्यामुळे छातीचा चौथा भाग येणार आहे साडेसहा इंच. हे साडेसहा इंचावर मार्किंग केलं, पुढे दोन इंच शिलाई मार्जिन ॲड केलं आणि सरळ खाली जोडायचं. कमर घेराचं अंतर याच्यामध्ये टाकू नका. शक्यतो लहान मुलींचा हा भाग आणि हा भाग जवळजवळ सारखाच असतो, त्यामुळे कमर घेराचं अंतर टाकण्याची खूप काही गरज नाहीये. मग मुंढ्यांचे आकार द्यायचे. आता मागच्या मुंढ्याचा आकार देताना एक इंचावर द्यायचा, हा पॉइंट मॅच करत आपल्याला हा बाहेरचा आकार द्यायचा आणि पुढच्या मुंड्याचा आकार देताना अर्धा इंचावर द्यायचा आहे. मग अर्धा इंचावर मार्किंग करत असताना इकडनं पण एक इंचाचं मार्किंग करा. हे जे राहिलेल्या अंतराचं मध्य करा आणि मध्यापासून पाव इंच मध्ये घेऊन हा पुढच्या मुंड्याचा आपल्याला आकार द्यायचा. हे झाले दोन्ही मुंड्यांचे आकार देऊन. त्यानंतर गळाखोली. गळाखोली शक्यतो दीड ते पावणे दोन इंचच घ्या. काय होतं, लहान मुलींचं ब्लाऊज शोल्डरमध्ये बऱ्यापैकी बऱ्याच वेळेस उतरतं, तर त्यामुळे हे गळाखोलीचं अंतर कमी घ्या. गळाखोलीचं अंतर जास्त घेतलं तर ब्लाऊज तुमचं उतरणारच, त्यामुळे इथे गळाखोली आपण घेतलेली आहे दीड इंच. त्यानंतर गळ्याची उंची. हा गळ्याची उंची पण घेताना पुढचा गळा मीडियम नॉर्मलच घ्या, म्हणजे साडेचार इंचापर्यंत घ्या. जास्त मोठा घेतला तरी देखील तो खाली उतरून येतो. मागचा गळा तुम्ही पाहिजे तेवढा मोठा घेऊ शकता. साडेचार इंच घेतला, अर्धा इंच शिलाई मार्जिन ॲड केलं, पाच इंच. हा चौकोनी बॉक्स तयार केला, इथे कोपऱ्यात आकार दिला गळ्याला. त्यानंतर इकडच्या पॉइंटपासून आता आपल्याला सव्वीस छातीचा आहे, मग छातीचा पावणे तीन इंच, मी हे पावणे तीन इंचावर मार्किंग केलं. उभ्या टक्सची उंची घ्यायची साडेतीन इंच, हे साडेतीन इंचावर मार्किंग केलं, हे अंतर इथे जोडून घेतलं. मग आपल्याला मुंढ्यातून प्रिन्स कटचा आकार द्यायचा आहे. आकार देत असताना ह्या साईडने हा आकार फक्त असा द्यायचा आहे. इथे टक्स कटिंग जास्त करायचं नाही, आपल्याला ह्या ब्लाऊजला पफ बनवायचा नाहीये, त्यामुळे जे आपण प्रत्येक पॅटर्नमध्ये टक्सचं इथे अंतर वाढवतो ते कुठलंही अंतर याच्यामध्ये वाढवायचं नाही. हे झालं पॅटर्न आखून. आता याचं कटिंग करून घेऊया आणि कपडा वाढवायचं कुठे ते बघूया. नवीन बघणाऱ्यांनी जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नवनवीन व्हिडिओंच्या अपडेटसाठी बेल आयकॉन ऑलला क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा.
हे झालं आपलं मागच्या भागाचं पुढच्या भागाचं दोन्ही पॅटर्न तयार. मागच्या भागाला पहिले गळ्याचा आकार आखून घेऊया आणि मग पुढच्या भागाचं कटिंग करूया. गळा खोली, गळ्याची उंची हे सगळं अंतर इथे आखून घेऊया. गळ्याची उंची तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता. आठ इंचाचा गळा आहे, अर्धा इंच शिलाई मार्जिन ऍड केलं साडेआठ इंच. हा थोडा खालच्या बाजूला तुम्ही डीप करू शकता. गळा खोलीचं अंतर कमी केलेलं आहे त्यामुळे तुमचा गळा उतरणार नाहीये, त्यामुळे खालच्या बाजूला तुम्ही इथे डीप नेक बनवू शकता, पसरट गळा बनवू शकता. त्यानंतर इथे खालचा टक्स शिवताना आडवा तीन इंचाचा शिवणार आणि उभा टक्स आपल्याला चार इंचाचा शिवायचा आहे. ह्या टक्सचं पूर्ण शिवण आपल्याला एक इंच करायचं आहे, म्हणजे दोन्ही बाजूला अर्धा अर्धा इंच याचं शिवण करायचं आहे. याचं कटिंग करून घेऊया आणि मग पुढच्या भागाचं कटिंग करूया आणि कपड्यावर वाढवायचं कुठे ते बघूया. हे झालं आपलं मागच्या भागाचं पॅटर्न तयार. आता पुढच्या भागाचं कटिंग करून घेऊया. मुंढ्याचा आकार कापूया. तुम्ही हे मागच्या हुकांचं पण शिवू शकता, पुढच्या हुकांचं पण शिवू शकता. जर तुम्हाला मागच्या हुकांचं शिवायचं असेल तर ही बाजू कपड्यावर कटिंग करताना घडीच्या बाजूला कटिंग करायची. काच बटन पट्टीची जी बाजू आहे ती घडीच्या बाजूला टाकायची. आणि जर तुम्हाला पुढच्या हुकांचं शिवायचं आहे त्यावेळेस इकडे सुट्टे पदर घेतले तरी चालेल. मागचा भाग आपल्याला घडीच्या बाजूला कापायचा आहे, हा एक बदल लक्षात घ्या. म्हणजे तुम्ही मागच्या हुकांचं पुढच्या हुकांचं हे ब्लाऊज शिवू शकता. फक्त कपड्यावर कटिंग करताना घडीची बाजू आहे की नाही हे चेक करा. याच्यात आपल्याला खोलगट पफ तयार करायचा नसतो, त्यामुळे फक्त एवढंच असं आपल्याला गोलाकार हे कटिंग करायचं आहे आणि हे ब्लाऊज तरंगत उचकत नाही. आता कपड्यावर ज्यावेळेस आपल्याला हे कटिंग करायचं आहे त्यावेळेस शिलाईसाठी जेवढा कपडा लागणार आहे तेवढी ही आणि ही बाजू, हा राऊंड हा राऊंड, अर्धा अर्धा इंच फक्त कपड्यावर वाढवून घ्यायचं आहे बस. बाकीचं कोणतंही पॅटर्न याच्यामध्ये वाढवायचं नाही. आणि खालच्या बाजूला आपण कमरेला जशी दुमडपट्टी देतो सेम तशीच दुमडपट्टी पुढच्या पण बाजूला द्यायची आणि इकडे अर्धा इंच इकडे अर्धा इंच वाढवून शिवण केल्यावर हा भाग बरोबर परफेक्ट जोडला जाईल, म्हणजे मुंढ्यामध्ये ब्लाऊज तुमचा दाटणार नाहीये. हे झालं पुढच्या भागाचं कटिंग. आता बाहीचं कटिंग, छोट्या बाहीचं कसं करायचं ते बघूया. आता इथे मी हा घडीचा पेपर घेतलेला आहे, घडी माझ्या बाजूला आहे. मग बाही लांबी अधिक अस्तरचा ब्लाऊज असेल तर एक इंच शिलाई मार्जिन ऍड करा, बिना अस्तराचा असेल तर दीड ते दोन इंच शिलाई मार्जिन ऍड करा. आता तीन इंचाची बाही आहे, दीड इंच शिलाई मार्जिन ऍड केलं, हे अंतर साडेचार इंच झालं. त्यानंतर इथे छातीचा चौथा भाग हे बाही घडीचं माप जे आहे ते टाकायचं आहे. साडेसहा इंच हे बाही घडीचं माप घेतलं. हा बॉक्स तयार करून घेऊया. मग ज्या ठिकाणी आपण हे साडेसहा इंच अंतर घेतलेलं आहे त्याचं आपण मध्य करणार आहोत आणि मध्यापासून हा आपल्याला बॉक्स तयार करायचा आहे दीड इंचाचा आणि त्याचे समान तीन भाग करून घ्यायचे. हा बॉक्स इकडे जोडून घेतला. फिटिंगच्या बाजूकडनं इकडनं सव्वा इंचावर मार्किंग केलं, इकडनं सव्वा इंचावर मार्किंग केलं. आता हे बाहीचा आकार देऊन घ्यायचा.
हा जो भाग आहे हा ब्लाऊजला मागे जोडायचा आणि ही बाजू जी आहे ही ब्लाऊजला पुढे जोडायची आहे. त्यानंतर दंड घेर अधिक दीड इंच शिलाई मार्जिन ॲड करायचं. हे मार्किंग केलं, कोपऱ्यातून हे अंतर जोडून घेऊया. आता याचं कटिंग करून घेऊया. कपड्यावर बाहीचं कटिंग वाढवायचं नाही, आपण पेपरवर हे सगळं वाढवून घेतलेलं आहे, त्यामुळे कपड्यावर काहीच वाढवायचं नाही. बाही उघडून मग आपल्याला हा पुढच्या भागाचं कटिंग करायचं आहे. हे झालं आपलं बाहीचं कटिंग तयार. सेम अशाच पद्धतीने हे पेपर पॅटर्न तयार करा आणि लहान मुलींसाठी तुम्ही सुंदर असं ब्लाऊज शिवा. धन्यवाद.